Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम मोकळा मोकळा सुटसुटीत, त्याचबरोबर बनवण्यासाठी सुद्धा एकदम सोपा झटपट असा सोयाबीनच्या पुलावची रेसिपी. रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी नक्की बघा. soyabean pulao बनवण्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी 1 कप सोयाबीन घेतलेला आहे. आता या सोयाबीनला मी भिजवून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी एकदम गरम गरम असं पाणी टाकलं आणि ह्याला 5 ते 10 मिनिटासाठी सोक होण्यासाठी ठेवलं. तर जोवर माझं सोयाबीन सोक होतं तोवर मी पुलावची तयारी केली. तर एका कुकरमध्ये इथे मी 3 ते 4 चमचे तेल तापत ठेवले. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये खडा मसाला टाकला. तर खडा मसाल्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, 4 ते 5 काळी मिरी, 4 ते 5 लवंग तसेच 1 चमचा जिरा टाकून खडा मसाला फ्राय करून घेतला. आता मी तेलामध्ये 2 मोठे उभे चिरलेले कांदे टाकून कांद्याला ब्राऊन होईपर्यंत फ्राय होण्यासाठी ठेवले. आता जोवर इथे कांदा फ्राय होतो तोवर माझे सोक झालेले मी सोयाबीन बघून घेणार आहे. गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले सोयाबीन इथे व्यवस्थितपणे सोक झाले होते. मग मी त्याला 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि याच्यातले सर्व पाणी एकदम पिळून पिळून काढले. म्हणजे सोयाबीनला व्यवस्थितपणे स्क्वीज करून घ्यायचं आहे, त्याच्यातले सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. मग मी त्याच मिक्सिंग बाउलमध्ये एक मॅरिनेशन तयार करून घेतले. मॅरिनेशनसाठी इथे मी 1 कप दही घेतलेले आहे. आता या दह्यामध्ये इथे मी 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकले, पाव चमचा हिंग टाकली, पाव चमचा हळद टाकले, अर्धा चमचा गरम मसाला टाकला, 1 चमचा लाल तिखट मसाला टाकला आणि 1 चमचा चिकन बिर्याणी मसाला टाकला. उभ्या चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या टाकून मॅरिनेशनला व्यवस्थितपणे एकजीव करून घेतले. तुम्हाला जर का पुलाव जास्त तिखट हवा असेल तर लाल तिखटचा वापर तुम्ही इथे जास्त केला तरीही चालेल. तयार मॅरिनेशनमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून तीही या मॅरिनेशनमध्ये मिक्स करून घेतली आणि त्यानंतर स्क्वीज करून ठेवलेले सोयाबीन या मॅरिनेशनमध्ये टाकून याला व्यवस्थितपणे मॅरिनेशनमध्ये कोट करून घेतले. आता या सोयाबीनला व्यवस्थितपणे हाताच्या मदतीने मी इथे कोट करून घेतलेलं आहे. सोयाबीनचं मॅरिनेशन इथे तयार झाल्यानंतर मी साईड बाय साईड माझा जो कांदा होता तो सुद्धा परतत होती. तर कांदा इथे छान डार्क ब्राऊन कलरचा झाला होता. आता यावेळेस मी ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराच्या बटाट्याला काप करून टाकले होते. 5 मिनिटे मीडियम फ्लेमवरती मी ह्या बटाट्याला फ्राय करून घेतले. ह्या पॉइंटला जर का तुम्हाला कोणत्या व्हेजीज ॲड करायच्या असतील जशात फ्लॉवर, वटाणा वगैरे, तर तुम्ही ॲड करू शकता. बटाटा हलका फ्राय झाल्यावरती तयार करून घेतलेले सोयाबीनचे मॅरिनेशन जे आहे ते मी या बटाट्यामध्ये टाकले आणि ह्या सोयाबीनच्या मॅरिनेशनला व्यवस्थितपणे तेलामध्ये फ्राय करून घेतले. मिक्सिंग बाउलमध्ये थोडा मसाला तसाच लागला होता, मग त्याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी टाकून तो मसाला सुद्धा या सोयाबीनमध्ये ॲड करून घेतला. म्हणजेच इथे अर्धा कप पाण्याचा सुद्धा आपल्याला वापर करायचा आहे. मग मी सोयाबीनमध्ये एक उभा चिरलेला टोमॅटो टाकला आणि त्याला सुद्धा सोयाबीनमध्ये छान मिक्स करून घेतले. आता या कुकरवरती कुकरचं झाकण उलटं ठेवून 5 मिनिटे वाफ काढून घेतली. 5 मिनिटानंतर कुकरवरचे झाकण काढून सगळे इंग्रेडियंट्स व्यवस्थितपणे मिक्स करून घेतले. मग मी सोयाबीनमध्ये अर्धा किलो बिर्याणी राईस टाकलेला आहे. तर बिर्याणी राईसला फक्त मी स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याला न भिजवता डायरेक्ट इथे वापरलेला आहे. जर का तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही त्याला थोडा वेळ अर्धा तासासाठी वगैरे भिजत ठेवला तरी चालेल. आता राईस इथे या सोयाबीनमध्ये छानपैकी 1 ते 2 मिनिटे असंच मिक्स करत राहायचं हलक्या हाताने, राईस तुटता कामा नये. मग मी तयार होणाऱ्या पुलावामध्ये 2 कप पाणी टाकले आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घेतले. पाण्याची मात्रा इथे थोडीशी कमीच ठेवायची आहे. त्यानंतर वरून थोडेसे मीठ टाकले. मीठ मी ऑलरेडी पहिलासुद्धा टाकलं होतं, त्यामुळे कमी मीठ टाकलेलं आहे. आणि थोडी कोथिंबीर, त्याचबरोबर कसुरी मेथी थोडीशी इथे चोळून चोळून टाकलेली आहे. म्हणजेच माझा पुलाव राईस एकदम छान झाला पाहिजे याकरिता. आता मी सर्व जिन्नसला व्यवस्थितपणे क्विक स्टर करून घेतलं. त्यानंतर कुकरला झाकण लावले आणि हाय फ्लेमवरती 2 शिट्या काढून घेतल्या. मग कुकर थंड झाल्यानंतर, कुकरची हवा पूर्ण निघाल्यानंतर मी कुकरचं झाकण काढलं, राईसला मिक्स करून घेतलं आणि गरमागरम मी हा सोयाबीनचा पुलाव सर्व केला. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कॉमेंट सेशनमध्ये नक्की सांगा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.